हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. विद्याविकास मंडळाचे माजी चेअरमन विद्याधर जाधव यांची 75री मोठ्या जल्लोषात साजरी. विद्याविकास मंडळाचे माजी चेअरमन विद्याधर सखाराम जाधव यांनी दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी 75व्या वर्षात पदार्पण केले असून अमृत महोत्सवाचे औचित्य साधून त्यांचा मुलगा विनोद विद्याधर जाधव यांनी नुकत्याच घेतलेल्या नूतन फ्लॅटचा गृहप्रवेश तसेच विद्याधर सखाराम जाधव यांचा 75वा वाढदिवस या दुग्ध शर्करा सोहळ्याचे आयोजन 4 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता क्लब हाऊस, वर्धमान वाटिका, वासिंद पश्चिम येथे करण्यात आले होते. हा सोहळा दोन सत्रात पार पाडण्यात आला. प्रथम सत्रात सायंकाळी 6:30 वाजता नूतन फ्लॅटच्या गृहप्रवेशाचा कार्यक्रम विद्याधर जाधव व त्यांची बहीण अनुसया कांबळे, राहणार भिनार, यांच्या हस्ते रिबन कापून करण्यात आला. यावेळी खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीचे संचालक रघुनाथ काटोळे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सचिव भिरुड गुरुजी, सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे, बौद्धाचार्य दिलीप गांगुर्डे, बौद्धाचार्य तथा पत्रकार शहापूर गझाली न्यूजचे संपादक संजय बन्सी भालेराव यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, उद्योजक दत्ता ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे आदी उपस्थित होते. तर दुसऱ्या सत्रात रात्री 8 वाजता विद्याधर सखाराम जाधव यांच्या 75चा सोहळा विद्याविकास मंडळाचे माजी सेक्रेटरी तथा वासिंद ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ विलास धोंडू जगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात आपले आदर्श तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, विश्वरत्न, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना विद्याधर जाधव व त्यांच्या पत्नी आशा विद्याधर जाधव यांच्या हस्ते करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. या 75री सोहळ्यासाठी मीरा भाईंदर महापालिका उपायुक्त तथा व्ही. एस. जाधव यांचे मेहुणे शैलेश दोंदे, समता संघर्ष संघटन ठाणे जिल्हा अध्यक्ष तथा व्ही. एस. जाधव यांचे मेहुणे शैलेश दोंदे, सेवानिवृत्त PSI तथा व्ही. एस. जाधव यांचे मेहुणे सुशील दोंदे, साडू किशोर गायकवाड, अशोक गायकवाड, संजय गायकवाड मेवणी, अंजू संजय गायकवाड व्याई, तानाजी शिंदे आदी सगळे सोयरे, तसेच भाजप ओबी सेल ठाणे जिल्हा अध्यक्ष Ravindra Chande, Republican Party of India सेक्युलरचे अभिमन्यू भालेराव, भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे व कार्यकारिणी, भारतीय बौद्ध महासभा शाखा वाशिंद शाखेच्या भारती सोष्टे, गुरुनाथ भोईर, समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्था शहापूर या संस्थेचे अध्यक्ष कुमार उबाळे, उपाध्यक्ष रामदास भोईर, त्याचप्रमाणे संघटक अनंत सोनवणे, सिद्धार्थ फाउंडेशन अध्यक्ष अशोक गायकवाड व कार्यकारिणी, विद्याविकास मंडळाचे संचालक सदस्य, तसेच बहुजन समाज पक्षाचे राजेश निकम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वाशिंद शहराध्यक्ष संदीप पाटील आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्याधर जाधव यांना अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या दुग्ध शर्करा सोहळ्याचे विधी संचालन बौद्धाचार्य दिलीप गांगुर्डे यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन निवेदक मुकेश दामोदरे सर यांनी केले. हा आनंदीबाई सोहळा विद्याधर जाधव यांचा मुलगा विनोद विद्याधर जाधव, सून वैभवी विनोद जाधव, मुलगी स्नेहल संजीव कुमार शिंदे, जावई संजीव कुमार तानाजी शिंदे, मुलगी जागृती योगेश धनगर, जावई योगेश धनगर, मुलगी नीता रुपेश भोईर, जावई रुपेश भोईर, मुलगा अक्षय विद्याधर जाधव यांनी साजरा केला.
आज दादांचा अमृत महोत्सव, 75वा वाढदिवस त्यांचा. खरं तर अनेक वक्त्यांनी या अगोदर बरेचसे काही त्यांच्या पूर्ण जीवन आलेख या ठिकाणी मांडला असेल आणि ते आमचे मोठे भाऊजी म्हणजे दोंदे कुटुंबियांचे सगळ्यात मोठे भाऊजी म्हणून आम्ही त्यांना एक वडीलधारी आणि अतिशय या नात्यामध्ये खूप अशी जवळीकता आणि जे हे नातं इतकं ऋणानुबंधाने बांधलं गेलं की असं कधी वाटलंच नाही की ते काहीतरी आमचे सोयरे आहेत, आम्ही त्यांचे सोयरे आणि मग तो सोयरा थाट असतो किंवा जावई एखादा मोठा यावा आणि मग तशा पद्धतीने, तर ते अगदी मोठ्या भावासारखे आमच्या बरोबर त्यांचे संबंध होते.
जाधव साहेब हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. ते लहानांपासून थोरांना सर्वांना माहीत आहे. त्यामुळे मी बाकीचं इतिवृत्त सांगत न बसता आज या ठिकाणी जाधव साहेबांच्या वाढदिवसाची 75वी साजरी होते. ही आपल्या सर्वांच्या बाबतीत किंवा आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज जाधव साहेबांचं व्यक्तिमत्व तुम्ही जर पाहिलं तर मला असं वाटतं की पुढची 26 वर्ष पण ती पूर्ण करतील आणि अशाच एका हॉलमध्ये आपण त्यांचा 101वा वाढदिवस साजरे करू आपण सगळेजण, अशी मी बुद्धाचरणी एक सजोळ सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या भोये कुटुंबियांच्या वतीने जाधव साहेबांना या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून जाधव साहेबांना निरोगी, निरामय, दीर्घायुष्य लाभो अशी बुद्धचरणी प्रार्थना करतो.
काही दादांबद्दल काही सांगणार नाही, परंतु दादांना बघितल्यावरती एक बॅलन्स व्यक्तिमत्व मला नेहमी दिसलेलं आहे. जर 75वा आजचा वाढदिवस बघितला तर आपण सराउंडिंग आपल्या आजूबाजूचे देश किंवा प्रांत बघितलं तर जपान असेल, थायलंड, मलेशिया असेल, अशी जर कंट्रीज आपण बघितली जे बुद्धिस्ट कंट्री फॉलो करतात जी, त्यांचं आयुष्य जवळजवळ 100च्या वरतीच असतं. त्याचं कारणच ते आहे की आज जे काही ज्यांना माहीत नसेल त्यांच्याकरता सांगतो, जे बुद्ध आणि बाबासाहेब मानलेले आहेत किंवा ते त्याची पूजन केलेलं आहे, तर जेव्हा बौद्धाचार्य आले आणि त्यांनी त्रिचरण पंचशील ग्रहण करूया असं जेव्हा म्हटलं गेलं तर त्याला 100% ग्रहण करणारे व्यक्तिमत्व असेल ते हे दादा. त्याचं कारणच असं आहे की त्यामध्ये जी पाली भाषेमध्ये लिहिलेलं जे आपण ग्रहण करताना जे ऐकलं त्यात मी दारू पिणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, अशा पद्धतीचं साधं सरळ एका ह्याच्यातले ते पूजन होतं आणि ते पूजन आपण ते ग्रहण केलं, ज्यांनी आपल्याला उपदेश दिले किंवा त्यांनी जे आपल्याला ग्रहण केलं बौद्धाचार्यांनी, त्याला 100% साजेसे असे हे व्यक्तिमत्व.
राजेश निकमजी पण सांगितले बऱ्याचशा लोकांनी. आणि मागे 35 वर्ष अगोदर पण ह्याच लोकांनी मला निवडून पाठवला होता ग्रामपंचायतमध्ये आणि आत्ता सुद्धा यांनीच पाठवला. याचा आत्ता पण मी जे ग्रामपंचायतमध्ये जो गेलो निवडून त्याचा जास्तीत जास्त श्रेय आमच्या विद्याधर जाधवलाच जातो. आणि आम्ही जे विद्याधर असेल, संजू जाधवचे वडील असतील, साळवे गुरुजी, बरेचशी लोक आता बरीचशी नावं त्यांनी सांगितल्यात पण, तर आम्ही सगळे एकत्र बसूनच आणि आम्ही लहानपणापासून एकत्र होतो. ते पण सांगतील, कोणी पण सांगावा, एकत्र लहानपणापासून. त्यांच्या मुलांच्या लग्नामध्ये पण मी नाचलो बिचलो, सगळं फोटो बिटो कॅसेट बिसेट सगळं आहे ते का. आणि कधी आम्ही कोणाशी एकामेकाशी असं द्वेषाने राहिलोच नाही. कोणी दाखवा, कोणी पण कधी द्वेष आमच्यामध्ये राहिलाच नाही. आम्ही आणि त्यावेळेला मी राहायचो पण गावात, बाजारात राहायचो आणि मग नेहमी आमचा बोलणं चालणं येणं जाणं राहायचंच काय. आणि त्यावेळेला पण पाठवलं, ह्या वेळेला पण मला पाठवलं. आणि आम्ही नेहमी सगळे एकत्र बसून विचारांची देवाणघेवाण करून आणि जे काय पुढे करायचं आहे ते एकत्र ठरवून आम्ही लोक सगळं करत होतो. आणि माझा मोठा भाऊ आहे, ते मोठ्या भावासारखाच आम्ही समज मी तर त्यांना, आणि खरंच मोठे भाऊ आहेत, तर त्यांनी पण सांगावं का मी त्याचा लहान भाऊ नाही म्हणून. काय तर त्यांना लोक म्हणत होते 75, 100, 81, मी म्हणतो 101 वर्ष त्यांना आयुष्य लाभो. आणि तो पण अशाच परिस्थितीमध्ये म्हणजे का एकदम चालता फिरता काय एवढंच बोलतो मी आणि दोन शब्द संपवतो माझे.
आमचे कल्याणचे गायकवाड दादांनी जे स्मारकाचं काम करत आहे त्या स्मारकाला त्यांना मागच्या कार्यक्रमातच सांगितलं की तुम्ही ह्या कार्यक्रमात या तेव्हा माझी देणगी म्हणून जी काय असेल ती मी 11,000 रुपये तुम्हाला देणगी जी असते ती या ठिकाणी देण्यास तयार आहे आणि तो चेक तुम्ही आपण घेण्यात यावा एवढीच विनंती करतो आणि आपलं कामास शुभेच्छा देतो, थांबतो.
भालेराव हा वर्गमित्र आहे. 1968 साली आम्ही त्यावेळची 11वी होती आणि 1968 साली आमची बॅच न्यू या ठिकाणी सेंटर कल्याण या ठिकाणी न्यू ॲडल्ट ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी एक्झाम दिली आणि मार्च 1968ला पास झाल्यानंतर उर्वरित कामकाजाच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं मित्र असताना देखील मी रेल्वे या ठिकाणी अप्रेंटिसशिप केली आणि त्याच्यातून ती पुढे जाऊन इंजिनिअरिंग फील्डमध्ये उतरलो. आज इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करत असताना सेवेमध्ये 1973मध्ये लागलो आणि 73च्या डिसेंबरमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, वयाच्या 23व्या वर्षी मला सगळ्या याच्यातून म्हणजे आपल्याला सगळ्यांना अनुकूल परिस्थिती होती असा भाग नाहीये, आपण सगळेजण प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आजपर्यंत या ठिकाणी पोहोचलो आहोत. याचं सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले जे ध्येय आहे आणि भगवान बुद्धांचा धम्म जे तुम्हाला शिकवलं जातं, जे आचरणात आणलं पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीने तुमचं सुखमय जीवन निश्चित होतं. आपण आता या ठिकाणी उल्लेख करण्यात आला तर पंचशीलाचं जे तत्व आहे ते आपण अंगीकारलं पाहिजे. आपलं सामाजिक जीवन जगत असताना आपण स्वभावाचा विचार देखील केला पाहिजे, आपल्या मित्रपरिवाराचा केलाय. माझ्या जीवनामध्ये सर्व स्तराचे मित्र या ठिकाणी मला सुरुवातीपासून लाभलेले. आपल्या सर्वांना माहीत असेल 1973ला ज्यावेळेस मला भुसावळ या ठिकाणी ट्रान्सफर झाली आणि 73 साली माझ्याबरोबर माझा उपाध्याय हा मित्र होता आणि त्याचप्रमाणे दुसरे माळी आणि पाटील असे 5 जण आम्ही एका याच्यामध्ये रूममध्ये राहून सातत्याने एकत्र राहत होतो, एकत्र जेवण करत होतो आणि तिथे 1975 पर्यंत मी त्या ठिकाणी त्यांच्यासोबत कार्य केलं. त्यावेळेस आम्ही सर्व बॅचलर असताना देखील आम्ही कुठल्याही पद्धतीचं आणि आतापर्यंत माझ्या वागण्यामध्ये त्याही वेळेस नव्हतं तशाच पद्धतीचं आताही कुठल्याही म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे काही बाबींचा मला या ठिकाणी उल्लेख देखील झाला. मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. अधिक या ठिकाणी न बोलता इथेच थांबतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.